तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सातवे ज्योतिर्लिंग काशी विश्वनाथेश्वर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील काशी भगवान शिवाची नगरी म्हटले जाते. भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी काशी विश्वनाथ मंदिर वाराणसीमध्ये गंगा नदीच्या काठावर आहे. श्रावणाच्या आगमनासह देश विदेशातून लाखो भक्त भगवान शिवाच्या दर्शनासाठी येथे पोहोचतात. या मंदिराचे दर्शन मोक्षाचे मानले जाते. या मंदिराला भेट देणाऱ्यांमध्ये आदिशंकराचार्य, संत एकनाथ, रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, गोस्वामी तुलसीदास यासारखे महापुरुष होते. काशी विश्वनाथाला हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व आहे. असे म्हटले जाते की काशी हे तिन्ही जगातील सर्वोत्तम शहर आहे, जे भगवान शंकराच्या त्रिशूळावर विराजमान आहे. असे मानले जाते की ज्योतिर्लिंगाची स्थापना केलेली जागा नाहीशी होत नाही, तशीच राहते. असे म्हटले जाते की जो भक्त या शहरात येतो आणि भगवान शंकराची पूजा करतो त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या मंदिराला तीन हजार पाचशे वर्षांचा लिखित इतिहास आहे. हे मंदिर कधी बांधले गेले हे माहीत नाही, परंतु त्याचा इतिहास दर्शवितो की यावर अनेक वेळा हल्ला झाला, परंतु ते देखील तितक्या वेळा बांधले गेले. मंदिराचे सध्याचे स्वरूप इंदूरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी सतराशे ऐंशीमध्ये वारंवार हल्ले आणि पुनर्बांधणीनंतर बांधले होते. काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग संदर्भात अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. एका पौराणिक कथेनुसार जेव्हा पार्वतीशी लग्न केल्यानंतर भगवान शंकर कैलास पर्वतावर राहू लागले तेव्हा पार्वती यावर रागावली. त्यांनी आपल्या हृदयाची इच्छा भगवान शंकरासमोर ठेवली. आपल्या प्रियकरांकडून हे ऐकून भगवान शिव यांनी कैलास पर्वत सोडला आणि देवी पार्वतीबरोबर काशी शहरात राहण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे काशी शहरात आल्यानंतर येथे भगवान शिव यांची स्थापना ज्योतिर्लिंगाच्या रूपाने झाली. तेव्हापासून विश्वनाथ ज्योतिर्लिंग काशी शहरात भगवान शिवाचे निवासस्थान बनले. असेही मानले जाते की काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग कोणत्याही मनुष्याच्या उपासनेने, तपश्चर्येने प्रगट झालेले नाही, परंतु इथे निराकार देव शिव बनून विश्वनाथाच्या रूपात प्रगट झाला.
काशी विश्वनाथ मंदिर हिंदू मंदिरांमध्ये सर्वात प्राचीन आहे. मंदिराच्या शिखरावर सुवर्ण लेप असल्यामुळे त्याला सुवर्ण मंदिर असेही म्हणतात. यावर महाराजा रणजित सिंग यांनी त्यांची कारकिर्दीत सोन्याचा लेप बनवला होता. मंदिराच्या आत गुळगुळीत काळ्या दगडाने बनवलेले शिवलिंग आहे. मंदिराला लागूनच ज्ञानवापी मशीद आहे. फाल्गुन शुक्ल एकादशीला तेवीस मार्च येथे शृंगारोत्सवाचे आयोजन केले जाते. काशी विश्वनाथमध्ये केलेली आरती जगभरात प्रसिद्ध आहे. येथे दिवसातून पाच वेळा आरती होते. मंदिर दररोज सकाळी अडीच वाजता उघडते. बाबा विश्वनाथ मंदिरात पहाटेची मंगळ आरती दिवसातून चार वेळा केली जाते. मंदिर भक्तांसाठी पहाटे चार ते सकाळी अकरापर्यंत खुले असते. त्यानंतर आरती झाल्यानंतर भाविक पुन्हा दुपारी बारा ते संध्याकाळी सातपर्यंत मंदिरात पूजा करू शकतात. संध्याकाळी सात वाजता सप्तऋषी आरतीची वेळ आहे. त्यानंतर भाविक नऊ वाजेपर्यंत मंदिरात येऊ शकतात. नऊ वाजता भोग आरती सुरू होते. त्यानंतर मंदिरात भक्तांच्या प्रवेशावर बंदी आहे. रात्री साडेदहा वाजता शयन आरतीचे आयोजन केले आहे. रात्री अकरा वाजता मंदिर बंद असते.